अतिशय प्रसिद्ध असलेले भारतीय जनता पार्टीचे वसमत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा सन्माननीय नगरसेवक क्षत्रिय समाज गणेशपेठ गणपती मंदिर या विश्वस्ताचे अध्यक्ष विष्णू दत्तात्रय बोचकारी यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. त्यांचा वाढदिवस प्रत्येक ठिकाणी मित्रमंडळी तसंच पाहुणे मंडळीच्या हस्ते मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये साजरा करण्यात आला. नेहमी हसतमुख, सुखदुःखात धावून जाणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे विष्णुभाऊ बोचकारी यांचा वाढदिवस ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी शिवेश्वर बँकेचे अध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, भगवान कुदाळे, शिवाजीराव अडलिंगे, महेशभाऊ भिसे आदी सर्व सहस्रार्जुन बँकेचे कर्मचारी तसंच नगरपालिकेचे नगरसेवक कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पार्टीचे वसमत नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा सन्माननीय नगरसेवक तसेच सोमवंशीय क्षत्रिय समाज गणेशपेठ गणपती मंदिर या विश्वस्ताचे अध्यक्ष विष्णू दत्तात्रय बोचकरी यांचा आज वाढदिवस. एक उमदं असं युवा नेतृत्व, यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझा परिवार व भारतीय जनता पार्टी परिवारातर्फे, मित्र परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, NTV news Marathi.